नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल. मित्रांनो, सध्या ड्रोनच्या बाबतीमध्ये सर्वत्र दहशत आहे. अनेक ग्रामस्थ रात्र जागून काढत आहेत. पोलीस प्रशासनाला सुद्धा अजून या ड्रोनचा उलगडा करण्यामध्ये यश आलेलं नाही. असं असताना धारूर तालुक्यातील सोनीमोहा या गावामध्ये रात्री 10च्या सुमारास ड्रोन फिरले आणि मध्यरात्रीनंतर 2 वाजण्याच्या सुमारास या गावामध्ये चोरी करताना एका चोरट्याला ग्रामस्थांनी पकडलेलं आहे. ग्रामस्थ भयभीत झालेले आहेत, पूर्ण भीतीचं वातावरण आहे. नेमकं चोराला पकडल्यानंतर ग्रामस्थांनी चोप त्याला दिला आणि त्याला विचारण्याचा प्रयत्न केला की तू कोणत्या गावचा आहे, तुझ्याबरोबर कोणी आहे का, तर त्यावेळेस तो चोर काय म्हणाला हे आता पाहूया आपण.
तर तुला सोड.
मी एकटा नाही.
हा, तिघ जण आहेत ना, कुठे आहेत ते? इकडे इतक्या लांब कशाला आला असतो?
पाहिलं का आपण मित्रांनो की ज्यावेळेस त्याला चोप दिला त्यावेळेस त्यानं आपण एकटा नाहीत, माझ्याबरोबर आणखी काही आहेत हे त्यांनी सांगितलं, पण त्यानं त्याचं नाव आणि गाव मात्र सांगितलेलं नाही. नेमकं प्रकार कसा झाला हे अगोदर आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. धारूर तालुक्यामध्ये सोनीमोहा हे गाव आहे. या डोंगर रांगामध्ये हे गाव आहे. या गावाच्या पूर्ण अवतीभोवती पूर्ण डोंगर आहे, डोंगराच्या मधोमध गाव आहे आणि या गावापासून, सोनीमोहा या गावापासून काही अंतरावर मुंडे वस्ती आहे. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास या गावावरती किंवा त्या वस्तीवरती आणि सोनीमोहा या गावावरती ड्रोन फिरले. एक ड्रोन फिरला होता आणि ड्रोन फिरल्यानंतर ग्रामस्थ 1-2 तास जागे होते. त्यानंतर ड्रोन गायब झाल्यामुळे ग्रामस्थ झोपले. मात्र मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास जे सोनीमोहाच्या बाजूला जी मुंडे वस्ती आहे त्या वस्तीवरती तुकाराम मुंडे यांचं घर आहे. तुकाराम मुंडे हे आपल्या घराच्या समोर मोकळ्या मैदानामध्ये झोपले होते. रात्री 2च्या सुमारास त्यांना अचानक जाग आली आणि जाग आल्यानंतर त्यांनी समोर पाहिलं तर त्यावेळेस त्यांना एक चोर त्या ठिकाणी दिसला. ते मोठ्याने आरडले चोर म्हणून. चोर म्हणून आरडल्यामुळं पूर्ण वस्ती काही क्षणात वस्तीचे लोक जागे झाले आणि त्यांच्या मुंडेंच्या घराला चोर म्हणल्यावर सर्वांनी पूर्ण घेराव टाकला आणि त्या घेराव टाकल्यानंतर काही मिनिटामध्ये त्या गावकऱ्यांनी, त्या ग्रामस्थांनी त्या चोराला पकडलं. पकडल्यानंतर जो आरडाओरडा झाला त्या आरडाओरडा पाहून सोनीमोहा येथील ग्रामस्थही जागे झाले होते. बरेच जण त्या वस्तीवर गावातले लोक आले. नंतर गावकऱ्यांनी त्या चोराला विचारलं की तुझं नाव काय, तुझं गाव काय, तुझ्याबरोबर आणखी कोणी आहेत का? तर त्यानं त्यावेळेस काही सांगितलं नाही. पण ग्रामस्थांनी ज्यावेळेस त्याला चोप द्यायला चालू केला त्यावेळेस त्यांनी मात्र मी एकटा नाही, आणखी माझ्याबरोबर आहेत, आणि तो जोराजोराने ओरडू लागला, जे आपण आता व्हिडिओमध्ये पाहिलं. मित्रांनो, त्यानंतर ग्रामस्थ सतर्क झाले. गावकऱ्यांनी डोंगराच्या गावाच्या अवतीभोवती पाहिलं डोंगराकडं, तर डोंगराच्या एका दरीमध्ये किंवा एका खोऱ्यामध्ये काही बॅटऱ्या, जे काही चार्जिंगच्या बॅटऱ्या असतात फोकसच्या, त्या बॅटऱ्या चमकल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात आलं आणि मग ग्रामस्थ जागे झाले. मग काही घरावर जाऊन किंवा काही झाडावर जाऊन गाव आपल्या जवळच्याही बॅटऱ्या त्या दिशेनं त्यांनी चमकवल्या आणि मोठ्या प्रमाणात बॅटऱ्या चमकवल्या गेल्यामुळं काही मिनिटामध्ये ते चोर किंवा त्या बॅटऱ्या ज्या होत्या डोंगरामधल्या त्या बॅटऱ्या गायब झाल्या, चोर तिथून पसार झाले. आणि ग्रामस्थ चोर आणखी आहेत हे माहीत झाल्यानंतर ग्रामस्थांनी अक्षरशः रात्र जागून काढली. भीतीचं वातावरण आहे. सकाळीच काही त्या गावातल्या लोकांशी माझं फोनवरती बोलणं झालं तर पूर्ण भीती आहे. शेतामध्ये काम करायला किंवा कामाला जाण्यासाठी महिला भीत आहेत, दहशत आहे त्यांच्यामध्ये. ग्रामस्थ सुद्धा रात्री जागून त्यांनी काढल्यामुळं आणखी आता त्यांना रात्री पहारा देणार आहेत असं त्यांनी सांगितलं. पोलीस प्रशासन, पोलिसाची गाडी आल्यानंतर ते चोराला पोलिसांनी त्या ठिकाणाहून घेऊन धारूरला पोलीस घेऊन गेलेले आहेत. पोलीस या बाबतीमध्ये अधिक चौकशी, अधिक तपास करत आहेत. मात्र अशा प्रकार होऊ नये यासाठी आपण सुद्धा दक्षता घेतली पाहिजे. आपल्या गावावर जर ड्रोन फिरला तर त्या ड्रोनच्या मागं न लागता किंवा त्या दिशेने न जाता आपापल्या घरी थांबलं पाहिजे. आपल्या घरी थांबून आपण आपल्या गावाचं संरक्षण केलं पाहिजे, पहारा दिला पाहिजे आलटून पालटून प्रत्येक गावातल्या तरुणांनी एका जागेवर जमा न होता प्रत्येक गल्लीमध्ये दोन दोन चार चार पोरांच्या गटाने जर थांबलं तर निश्चितच अशा चोरांना चोरी करता येणार नाही किंवा असे चोर पकडले जातील. त्यामुळे सतर्क राहा आणि होणारा जे काही चोऱ्या आहेत ते चोऱ्या टाळा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.